नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. वायरोरेज हे मिरची व्हायरससाठी आपण या औषधाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. वायरोरेज हे औषध काय काम करतं, वायरोरेज या औषधाचा काय फायदे आहेत, वायरोरेजची किंमत किती आहे, वायरोरेज कोणत्या कोणत्या पिकावरती काम करतं, वायरोरेज हे किती वेळात रिझल्ट देते, हे व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपण कोणत्याही औषधाची जाहिरात करत नसतो, आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पर्यंत जबरदस्त रिझल्ट देणारे औषधं पोहोचवत असतो. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरसचे काय फायदे आहेत तर टोमॅटो मिरची पिकामध्ये जबरदस्त व्हायरस ही रोग येत असतो. यासाठी व्हायरस नियंत्रण शंभर टक्के वायरोरेज हे करतं. के बी कंपनीचं वायरोरेज हे औषध आहे. या कंपनीचं वायरोरेज हे जबरदस्त रिझल्ट देणारं कलिंगड किंवा वेलवर्गीय पिकामध्ये संपूर्ण पिकामध्ये व्हायरसवर नियंत्रण करतं. या औषधाचे वायरोरेज या औषधाचे प्रमाण किती आहे तर या औषधाचे वायरोरेज या औषधाचे प्रति लिटर दोन मिली, प्रति एकर दोनशे लिटरसाठी पाचशे एम एल हे एका बॅलरसाठी घ्यायचं आहे. मिरचीसाठी शेतकऱ्यांना आता सध्या मिरची सीझन चालू आहे आणि व्हायरसचा भरपूर प्रमाणात हे होत आहे प्रादुर्भाव आपल्या मिरची प्लॉटमध्ये. आपल्या प्लॉटमध्ये आपण नक्की ह्या रिझल्ट भेटलेला आहे म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे औषध व्हायरस दोन ते तीन दिवसात आपल्या झाडाचे क्लिअर पानं नक्कीच निघत आहेत आणि दुसऱ्या झाडांवर क्लिअर झाडं आहेत, ह्या झाडांवरती कधीही व्हायरसची फवारणी केल्यावर व्हायरस कधीही येणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. शंभर टक्के रिझल्ट देणारं औषध आहे. या औषधाची किम किती किंमत आहे तर या औषधाची किंमत तेराशे रुपये एक दोनशे लिटर एका बॅलन्स पाण्यासाठी किंमत आहे आणि एकरी नक्की रिझल्ट देणारं औषध आहे. यासाठी के बी कंपनीचं ब्लॅ ब्लॅस्टिक टिकर या औषधाचा वापर करायचा आहे. दुसऱ्या कोणत्याही औषधाचा वापर करायचा नाही. ह्या ह्या औषधामध्ये फक्त लिंबोळी अर्क हे औषध चालत आहे. जैविक औषध असल्यामुळे दुसरे कोणतेही प्रोडक्ट वापरायचे नाही. त्या औषधामध्ये स्पेशल वायरोरेज आणि लिंबोळी आणि बॅलिस्टिक हे टिकर त्या के बी कंपनीचंच आहे, हे वापरायचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक पानावर पाण्याचा मेंटेनसुद्धा एक मापात होतं आणि झाडाची शायनिंगसुद्धा चांगली राहते, पाणी प्लेन राहते व्हायरसमुळे. आपल्या प्लॉटवर पंधरा दिवसाला या औषधाची नक्की फवारणी करायची आहे. मिरची प्लॉट असो किंवा टोमॅटो प्लॉट असो, ककडी कलिंगड असो, आपले शंभर टक्के प्लॉट एकदम स्वच्छ आणि नक्की व्हायरसमध्ये जाणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचं व्हायरसमध्ये प्लॉट जात असतात, यासाठी आपण नक्की काळजी घेतलेली आहे. हे तुम्हाला औषधाची किंमत सांगितलेली आहे, प्रमाण सांगितले आहे आणि काय काम करतं हे सांगितलेलं आहे. असेच आपण शेतकऱ्यांबरोबर रिझल्ट देणारे औषधं पोहोचवत असतो. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.